नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत जी रेस्टॉरंटमध्ये बनवली जाते, अगदी आपण घरच्या घरी बनवणार आहोत तीच टेस्ट देणार आहे आपण. तर ही मेथी मटर मलाई आपण ही भाजी बनवलेली आहे, एकदम वेगळी आहे. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा. आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ येतील त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आता आपण पाहणारच आहोत. तर बघा आपण मस्त अशी ही मेथी मटर मलाई अगदी म्हणजे हॉटेलमध्ये मिळते त्याप्रमाणेच आपण ही बनवलेली आहे. तर आता आपण पाहणारच आहोत. तर ह्याच्यासाठी मी एक वाटी हे मटर घेतलेले आहेत आणि पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला हे छान मटर मस्त असे सॉफ्ट होईपर्यंत, म्हणजे आपल्याला ॲक्च्युली मटर हे शिजवूनच घ्यायचे आहे. तर पहा आता ही मी मेथी घेतलेली आहे. आता या मेथीला आपण बारीक चिरू शकतो, तुम्ही चाकूच्या साहाय्यानेही बारीक चिरून घेऊ शकता. तर मी हे माझ्याकडे चॉपर आहे, ह्याच्यामध्ये मी असे बारीक चिरून घेणार आहे. तर असं मस्त बघा आपण बारीक चिरून घेत आहोत. ही मेथी मी निवडून धुवून आणि सुकवलेली बरं, आणि आता मस्त आपण ही कापून घेणार आहोत. तर छान अशी बघा कापून घेतलेली आहे मी ही मेथी. तर बघा अशी इतपत आपल्याला ही अशी बारीक कापून घ्यायची आहे. बघा ह्याप्रमाणे मी अशी ही बारीक कापून घेतलेली आहे. तर आता आपण मटार बघणार आहोत. तर मटार आपण बघा मस्त अशी शिजवून घेतलेले आहे. चेक करायचे की मटार शिजलेले आहेत का, तर आपण थोडंसं असं दाबून बघणार आहोत. तर असे सॉफ्ट असे बघा सॉफ्ट झालेले आहेत, एकदम असे शिजलेले आहेत. तर इतपत आपल्याला मटार शिजवून घ्यायचे आहेत. तर आता हे मटार आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मी चाळणीमध्ये काढत आहे आणि गरम पाणी सगळं काढून टाकायचं आहे आणि थोडंसं ह्याच्यावर थंड पाणी टाकून आपल्याला ह्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबवून घ्यायची आहे. नाहीतर ह्याचा जो हिरवा रंग आहे तो टिकून नाही राहणार. त्याच्याकरता आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे, नळाचं पाणी. तर आता हे आपण मटर असेच ठेवणार आहोत पाण्यामध्ये थोडा वेळ डुबवून. तर आता बघा एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला आपण एक म्हणजे आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर त्याच्यासाठी मी 2 चमचे ऑइल घेतलेलं आहे आणि हे 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, अख्खे काजू घेतलेले आहेत मी. आणि हे पण छान आपल्याला फ्राय करायचे आहेत तेलामध्ये, म्हणजे आपल्याला एक छान अशी थिक अशी क्रीमी ग्रेव्ही बनवायची आहे त्याकरता आहे. आणि हे 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे उभेच मी कापून घेतलेले आहेत पातळ. आणि आता हे पण छान याच्यामध्ये तेलामध्ये काजू आणि कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. मस्त असा कांदा पूर्ण शिजला पाहिजे इतपत आपल्याला हे पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. कारण आपल्याला नंतर पुन्हा एकदा हे जेव्हा आपण पेस्ट बनवणार आहोत मिक्सरमध्ये तर त्यावेळेला जास्त शिजवण्याची गरज नाही लागणार. तर त्याकरता कांदा पूर्ण आपल्याला मस्त ह्या तेलामध्येच चांगला शिजवून क्रिस्पी करून घ्यायचा आहे. तर पहा आपण कांदा थोडासा साईडला करून हे छोटासा दालचिनीचा तुकडा पण मी घेतलेला आहे.
तुम्ही स्किपही करू शकता, जर तुम्हाला आवडत नसेल तर दालचिनी नाही टाकली तरी चालेल. तर दालचिनीची टेस्ट ह्या भाजीमध्ये खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि हे 2 टोमॅटो आहेत मीडियम साईजचे, मोठे मोठे घेतलेले मी, ते पण असे उभे काप करून घेतले. ते हे आता तिन्ही आपण जिन्नस छान असं शिजवून घेणार आहोत, म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण शिजलं पाहिजे, नरम झालं पाहिजे, सॉफ्ट झालं पाहिजे. तर पहा आपला टोमॅटो आहे पूर्ण आपण असं मॅश करून झालेला आहे. बघा इतपत आपला हा टोमॅटो, कांदा आणि काजू मस्त असे शिजलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्येच आपल्याला आपण मसालेही घालून घेणार आहोत. तर पहा मी हे 3 मिरच्या घेतलेल्या, अशा बारीक बारीक चिरलेल्या आहेत 3 मिरच्या, आणि ही अर्धा चमचा आपण हळद, सगळे मसाले ना आपण ह्या भाजी ह्याच्यामध्येच टाकणार आहोत. तर पहा 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. ही भाजी जास्त स्पायसी नसते, थोडीशी अशी गोडूस पण लागते आणि थोडासा क्रीमी टेक्स्चर येतो आणि जास्त पातळही नसते. तर बघा आपल्याला ही जी ग्रेव्ही बनवायची आहे ना त्याचं हे जे आपण वाटण बनवणार आहोत. तर हे बघा मी 1 चमचा धणे आणि जिऱ्याची पूड टाकलेली आहे आणि मीठही आपण ह्याच्यामध्येच टाकणार आहोत. तर सगळं जिन्नस आपण ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि आता मस्तपैकी हे पेस्ट करण्यासाठी तयार झालेलं आहे. थोड्या वेळा आपण हे मसाले मुरण्यासाठी झाकण ठेवलेलं. आता पहा मस्त असं झालेलं आहे. आता हे थंड करून घेऊया आणि मस्त मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेऊया. तर बघा मस्त असं हे थंड झालेलं आहे. आता मिक्सरमध्ये मी ह्याची पेस्ट करून घेत आहे. हे पहा काजूमुळे ह्या ग्रेव्हीला असा थिकनेसपणा येतो आणि क्रीमी टेक्स्चर येतं, तो खूप छान लागते ही भाजी. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि कशी झाली तेही नक्की सांगा. तर आता पेस्ट करून घेऊया. आता एक कढई घेतलेली, 1 चमचा मी ऑइल टाकलेला आणि जी आपण मेथी अशी बारीक बारीक कापून घेतलेली ना ती मेथी पण ह्याच्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आणि थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. ॲक्च्युली आपल्याला मेथी पूर्णपणे अशी शिजवायचीच आहे, कच्ची नाही ठेवायची. तर मस्त अशी आपण परतून परतून ह्याला मस्त अशी शिजवून घ्यायची आणि ह्याच्यामधलं जे पाण्याचा अंश असतो तो पूर्णपणे आपल्याला ड्राय करून घ्यायची आहे ही मेथी. तर बघा मस्त अशी आपण मी ही मेथी पूर्णपणे मी अशी भाजून घेणार आहे तेलामध्ये. गॅस मंदच ठेवायचा आणि छान अशी परतवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा आता आपली मेथी मी पूर्णपणे शिजवून घेतलेली आहे, त्याच्यातलं पाणी पण एकदम निघून गेलेलं आहे. आता ही सगळी मेथी आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि आता आपल्याला ह्याच कढईमध्ये आपण फोडणी पण देणार आहोत. तर पहा थोडंसं आपण पुन्हा एकदा 2 चमचे मी ऑइल घेणार आहे आणि जे आपण आता ही पेस्ट केलेली ना ही बघा इतपत आपण अशी बारीक अशी स्मूथ टेक्स्चर, क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता ह्याच कढईमध्ये आपण जिऱ्याची फोडणी देणार आहोत. तेल गरम झालं आणि छान जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. आणि जे मटार आपण उकडून घेतलेले, बॉईल करून घेतले, शिजवून घेतलेले आहेत आपण ऑलमोस्ट. तर बघा मस्त अशी तेलामध्ये आता ही फ्राय करून घेऊया आणि छान अशी फ्राय झाल्यावर लगेच आपण जी ती ग्रेव्ही बनवलेली होती ना ती ग्रेव्हीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हे बघा, आपण हे सगळे जे जिन्नस आहेत ते सगळे ऑलमोस्ट आपण शिजवूनच घेतलेले आहेत, त्याच्यामुळे याला जास्त शिजवण्याची गरज नाही. मटार पण आपण छान पाण्यामध्ये उकळून घेतलेले होते आणि आता हे वाटण पण आपण छान असं आधी शिजवून मग ह्याला थंड करून ह्याची पेस्ट करून घेतलेली होती. पहा आता मस्तपैकी हे झालेलं आहे. मटर आणि वाटण आपण एकत्र असं हे करून घेतलेलं आहे एकजीव. आता बघा, आपण जी मेथी घेतलेली परतून ती पण मेथी ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि आता हे सगळे अशी भाजी आपण बनवून घेणार आहोत. <clears throat> ही हॉटेल स्टाईल आहे, हॉटेलमध्ये अशीच बनवलेली जाते. तर पहा, आणि आता ह्याच्यामध्ये आपण एक असा जिन्नस टाकणार आहोत म्हणजे जे हॉटेलमध्ये वापरलं जातं. तर हे दूध घेतलेले आहे मी अर्धी वाटी. तर दूध डायरेक्ट न टाकता त्याच्यामध्ये थोडीशी आपण ही भाजी आहे ती टाकून मग हे सगळं दूध ह्या भाजीमध्ये टाकायचं आहे, कारण डायरेक्ट जर दूध टाकलं तर दूध फाटू शकतं आणि भाजी खराब होऊ शकते. तर त्याच्याकरता प्लीज लक्षात ठेवा, दुधामध्ये थोडंसं 1-2 चमचे आपण भाजी टाकून हे मिक्स करून मगच हे सगळं आपण दूध ह्या भाजीमध्ये मिक्स करणार आहोत. तर बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि हे मी ना अमूलचं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे, ते पण 1 चमचा आपण टाकणार आहोत. जर तुम्हाला अमूलचं बाहेरचं जे फ्रेश क्रीम आहे ते वापरायचं नसेल तर घरात जी आपली दुधावरची जी साय असते तीसुद्धा तुम्ही अशी फेटून ही या भाजीमध्ये टाकू शकता, खूप छान लागते. तर पहा आपली भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपली मेथी मटर मलाई भाजी ही तयार झालेली आहे. अगदी हॉटेल स्टाईल रेस्टॉरंट स्टाईल आपण ही बनवलेली आहे. तर आता एका बॉलमध्ये आपण ही सर्व करूया. तर बघा मस्तपैकी आपण हे सर्व करून घेत आहोत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि ह्याबद्दल प्रतिक्रिया नक्की सांगा की ही भाजी कशी झालेली आहे किंवा काही चुकी आहे का ह्या भाजीमध्ये, तेही नक्की कळवा. तर आता आपण पुन्हा एकदा नव्या रेसिपीबरोबर भेटणारच आहोत. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप सपोर्ट करत आहात मला. ते बघा मस्त आपण ही क्रीम आता ह्याच्यावर सजवली आहे, त्याच्यामुळे भाजी खूप छान अप्रतिम दिसते आहे बघा मस्त. तर चला आता आपण पुन्हा एकदा नव्या रेसिपीबरोबर भेटूया. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.